जय महाराष्ट्र. काल शिवसेनेतून फुटून गेलेले गद्दार नगरसेवकांनी प्रेस घेतली आणि प्रेस घेऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. आम्ही कोणाच्या आमिषाला बळी पडलो नाही म्हणून. मी एक सांगू इच्छितो की हे जे नगरसेवक गेले फुटून, ते नगरसेवक गावाच्या विकासासाठी न जाता स्वतःच्या विकासासाठी गेलेले आहे. जातेवेळी कोणाला काहीतरी कारण पाहिजे असतं, म्हणून ते एक कारण सांगून गेले की माजी खासदार विनायक राऊत साहेब हे मंदार शिरसाटशी फक्त फोनवर चर्चा करायचे म्हणून, परंतु त्यांचा अज्ञान मी प्रकट करतो की मंदार शिरसाट हे त्या सभागृहाचे गटनेते आहेत आणि विनायक राऊत साहेब हे महाराष्ट्राचे पक्षाचे सचिव आहेत. मग हे सचिव हे नात्याने ते गटनेत्याशीच बोलणार, म्हणून ते त्यांच्याशी चर्चा करत असायचे आणि ते प्रत्येक तंतोतंतू गोष्ट मंदार शिरसाट ह्या सर्व नगरसेवकांना सांगत असायचा. सांगायचं तात्पर्य एवढंच की जे नगरसेवक फुटून गेले त्या अगोदर एक नगरसेविका फुटून गेली, श्रुती वर्धम, तिला फुटून जाण्याचं परिवर्तन ह्याच नगरसेवकांनी केलं आणि आर्थिक आमिषा आमिषांसाठी. ज्यावेळी हे सुद्धा नगरसेवक वैभव नाईक यांना भेटण्यासाठी गेले होते प्रवेश करण्याच्या अगोदर सकाळी, कुठेतरी वैभव नाईकांच्या माध्यमातून कुठेतरी आम्हाला काहीतरी हाताला मिळेल, काहीतरी लाभ मिळेल, धनलाभ मिळेल म्हणून गेले होते. पण वैभव नाईक माजी आमदार यांनी एवढं सांगितलं की तुम्हाला निवडून आणण्याचं काम शिवसेना नेत्यांनी, पक्षांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. ते तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि राहू शकता तुम्ही पक्षामध्ये. परंतु ह्यांना आर्थिक पाठबळ, आर्थिक ती गरज होती म्हणून यांनी पक्षांतर यांनी केलेलं आहे.
दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे त्यातल्या एका नगरसेवकाच्या वडिलांनी, हे मी मुद्दामून सांगतो, त्यातल्या शिवसेनेच्या एका एका नगरसेवकाच्या वडिलांनी सकाळी सात वाजता माझ्या घरी येऊन सांगितलं होतं की माझ्या मुलग्याला तुम्ही तिकीट देऊ नका, हा मुलगा माझा झाला नाही तर तुमचा काय होणार. हात जोडून त्या वडिलांनी सांगितलं. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं तो आमचा कार्यकर्ता आहे, आम्ही त्याला तिकीट देणार आणि निवडून आणणार. त्यानंतर जे वडील आमदार माजी आमदार वैभव नाईक यांच्याजवळ गेले, त्यांना सुद्धा असं सांगितलं, आमदार वैभव नाईकांनी सुद्धा हेच सांगितलं की माझा कार्यकर्ता आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याला तिकीट देणार, आम्ही निवडून आणणार. माजी आमदार वैभव नाईक यांनी त्यांना निवडून आणण्यासाठी ओव्हर रात्री जे काय आपली पान प्रतिष्ठा होती ती पणा लावली आणि त्यांना निवडून आणलं. परंतु आम्ही म्हणत होतो की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेनी गद्दारी केली अडीच वर्षापूर्वी, म्हणून ते शिंदे गद्दार झाले. परंतु कुडाळ नगर पंचायतीमध्ये शिंदे नावाचा एक मनुष्य गद्दारी करणार हे आम्हाला ठाऊक होतं, पण त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि त्याला उपनगराध्यक्ष आम्ही केलं. परंतु गद्दारीचं कारण हे समोर आलंच शेवटी, म्हणजे त्यांच्या वडिलांनी सांगितलेलं बाकी हे खरं ठरलं. तिसरी गोष्ट म्हणजे मध्यंतरी काळामध्ये एका नगरसेवकाला बांधकाम सभापती केलं. बांधकाम सभापती करीपर्यंत सकाळ संध्याकाळ प्रत्येकाला फोन करून सांगायचा, त्याला सुद्धा निवडून आणण्यासाठी माजी आमदार वैभव नाईक यांनी परिकष्ट घेतले, सर्व काही ते पणा लावलं. एवढं असताना सुद्धा हे नगरसेवक ताठ मानेने सांगतात आम्ही आमिषाला बळी पडलो नाही म्हणून, पण आमचं ठाम मत आहे, तुम्ही गावाच्या विकासासाठी गेलं नाही, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही पक्षांतर केलेलं आहे. त्याप्रमाणे जे नगरसेवक गेले ह्यांची पात्रता नसताना सुद्धा यांना यांना पक्षाने तिकीट दिलं आणि निवडून आणलं. परंतु यांनी माजी आमदार खासदार माजी आमदार वैभव नाईक, माजी खासदार विनायक राऊत साहेब यांच्यावर टीका करण्याची यांची पात्रता नाही. त्यांनी निवडणुकीचा निवडून आणल्याचा नगरसेवकाचा राजीनामा द्यावा, लाज भिडा असेल तर, आणि निवडणुकीसमोर जावं.